अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा गेल्या चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बेमुदत संप सुरू आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे. जोपर्यंत त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा दिला जात नाही तोपर्यंत अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांना सव्वीस हजार रुपये मानधन व मदतनीस यांना वीस हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सेवानिवृत्त झाल्यावर मानधनाच्या अर्धी रक्कम निर्वाह भत्ता म्हणून मिळावी व अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युएटी लागू करावी. या मुख्य मागण्यांसाठी चार डिसेंबरपासून अंगणवाडी सेविकांचा बेमुदत संप सुरू आहे. यानंतर अंगणवाडी सेविकांनी पंधरा डिसेंबरला नागपूर या ठिकाणी विधान भवनावर विराट असा मोर्चा काढला. या मोर्चामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस या हजारोंच्या संख्येने उपस्थित होत्या. अंगणवाडी सेविका व मदतनीस या महासंघाचे राज्य निमंत्रक दत्ता देशमुख यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना काय आवाहन केलं आहे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया राज्य निमंत्रक दत्ता देशमुख यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना काय आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी दत्ता भगवानराव देशमुख, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा राज्य निमंत्रक. काल आपण पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर प्रचंड आणि विराट मोर्चा काढला. या मोर्चामध्ये साधारणतः पंचवीस हजार पेक्षा अधिक अंगणवाडी कर्मचारी महाराष्ट्रातून सहभागी झाले होते. या मोर्चाच्या शिष्टमंडळाशी माननीय नामदार आदितीजी तटकरे, महिला बाल विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्यासोबत कृती समितीच्या शिष्टमंडळाची चर्चा झाली. चर्चेमध्ये माननीय मंत्री महोदयांनी आश्वस्त केलेलं आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करू, परंतु ठोस आणखी काही कृती झालेली नाही. त्यामुळं कालच्या मोर्चामध्ये कृती समितीनं घेतलेल्या निर्णयानुसार चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू केलेला संप तो तसाच चालू ठेवायचा आहे. राज्य सरकारला आपण तीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मंजूर करण्यासाठी वेळ दिलेला आहे. तीस डिसेंबर पर्यंत जर मागण्या मंजूर झाल्या नाहीत तर पुन्हा एकदा आणखी प्रचंड विराट आणि विशाल मोर्चा आपल्याला तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे काढायचा आहे. तोपर्यंत आपण सगळ्यांनी अंगणवाड्या बंद ठेवा, आहार वाटप करू नका, लाभार्थ्यांना बोलवू नका, अंगणवाडी केंद्राची चावी कुणालाही देऊ नका. निकरानं ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. आपलं मनोबल, धैर्य खचू देऊ नका. या कालावधीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकार दबाव तंत्राचा वापर करू शकतंय, नोटिसा पाठवू शकतंय. कसल्याही नोटिसींना अजिबात घाबरू नका. आपल्या एकीच्या बळावरच हे आंदोलन आपल्याला यशस्वी करायचं आहे. आणि म्हणून जोपर्यंत अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार रुपये मानधन, मिनी अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार रुपये मानधन, मदतनीसांना वीस हजार रुपये मानधन, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, ग्रॅच्युइटी आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर निर्वाह भत्ता या महत्त्वाच्या मागण्या सरकार मंजूर करणार नाही तोपर्यंत आपला हा संप सुरूच राहील. सरकारला परत एकदा हलवून जाग करण्यासाठी आणि आपल्या हक्काच्या मागण्या पदरात पडून घेण्यासाठी तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे प्रचंड मोर्चाचं आपण आयोजन केलेलं आहे. त्या मोर्चामध्ये महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सहभाग घ्यावा अशी मी पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.